मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे पेडगाव मैदानामध्ये. पेडगाव मैदानात कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र ठरलेले आहेत आज आपण पाहूया. बाया, काय बैलाच नाव आहे?
बैलाचं नाव मुंगळा आहे.
मुंगळा आज गटपास झालाय सातव्यात.
हो, सातव्यात झालाय गटपास.
आहे नाही?
हो.
आज चांगलं पळायला मग तो.
हो, अति सुंदर गाडी पळाली.
कोणासोबत पळाले?
आंधळीच्या सुलतान बरोबर पळाली.
सुलतान बरं. पायरा पण चांगला होता तुमचा आजचा.
हो, गाडी चांगलीच पळाली.
शुभेच्छा तुम्हाला.
हा.
बाया, कुठलं गाव?
पळशी.
पळशी. काय बायलाच नाव आपल्या?
सुलतान.
सुलतान, पळशीचा सुलतान. आज गटपास झालाय पहिल्याच गटात.
पहिल्याच गटात.
आज कोणासोबत पळाला तो?
सोन्या, रांजणीचा सोन्या.
रांजणीचा सोन्या. होय. फायनल झाला काय जा कुठला?
फायनल झाले ते 3 फायनल झाले.
कुठलं कुठलं?
ह्याच्यात मलवडीत एक आणि नंतर
हा.
नागाच्या
नागाच्या कोमट्यात ओपनला आणि मनसे केसरीला 2 नंबर.
होय. हम्म. होय. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. काय नमस्कार. काय वासराच नाव आपल्या?
चंद्या.
चंद्या. कुठल्या गावचा?
शिरसवस्ती.
शिरस वस्तीचा चंद्या. आज गटपास झालाय.
हो.
की तो मैदान आहे वासराच?
सहावा.
सहावा आहे. किती गटपास झालं?
फायनल एक एक.
फायनल आहे. कुठलं कुठलं आहे?
राटणी एक नंबर गाजावर.
हा.
परत सातवाडी.
हा.
परत बसर.
वासरू भरपूर पुढचं नाव करणार आहे तुमचं. एवढ्या कमी दिवसात फायनल घेतली ती. कुठल्या खांदी पळत?
दुई खांदी बाहेर.
दुई खांदी बाहेर ना. त्याला मार्केट येईल मग. शुभेच्छा बाया तुम्हाला. बाया, काय या वासराच नाव?
बावऱ्या.
बावऱ्या. बावऱ्या आज गटपास झालाय.
11व्या गटपास.
आज कोणासोबत पळालेला?
आज गावच्यात बैला पाहिलाय चंद्यावर.
हा. हा. होय, शिरस वस्तीचा चंद्र. होय.
दीपक ड्रायव्हर गाडी आणली.
होय, चांगली गाडी आज बसली का पहिल्याच ह्याच्यात म्हणल्या. शुभेच्छा तुम्हाला. बाया, कुठलं गाव?
रांजणी.
रांजणी. वासराच नाव काय आपल्या?
सोन्या 3231.
3231 सोन्या. सोन्या आज गटपास झालाय की?
हो, पहिल्याच गटात आपलं एक नंबर तासावर गटपास झालं असं.
अकाउंटच खोललं. आतापर्यंत किती मैदान झाली त्याची?
आता 6 मैदान झाली सलग, 6 मैदान गटपास आहे वासरू.
गटपास आहे ना?
हो.
डाव्या खांदी पळते काय?
दोन्ही खांदी फिट.
दोन्ही खांदी.
काय इकडे पण शिक्का आहे, इकडे पण शिक्का आहे बघा.
दोन्ही साईडला कलर आहे.
दोन्ही साईडला कलर आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा, काय व्हायलाच ना?
वेताळ.
वेताळ. वेताळ आज गटपास झालाय पाचव्यात.
हो, पाचव्या गटात.
आज त्या सरजा सोबत केलेलं ना नियोजन?
हा, सरजा.
आज चांगली गाडी पळाली तुमची, है का नाही? गटपास झाली. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. हा?
धन्यवाद.
काय नमस्कार. काय वासराच नाव काय?
सोन्या.
सोन्या. सोन्या गटपास झालाय आज.
हो, झालं.
सोन्या कोणाबरोबर पळाला आज?
शंभर पळाला गावचे.
या वासरासोबत?
हो.
मग हीच जोडी पळाली का आज?
हो.
ही जोडी पळाली, गटपास झालाय.
सरजाचा भाऊ आहे.
सरजाचा भाऊ सोन्या.
आज चांगली गाडी पाहिली मग तुमची.
गावची गाडी.
गुलाल झाला का नाही त्याचा एखादा तरी?
झालाय. तो कोरेगाव मध्ये फायनलला राहिलाय मध्ये.
हा.
तो आता तांदूळवाडीमध्ये राहिलाय.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हो.
बाया सरजा गटपास झालाय.
हो, झालं की.
पाचव्या मध्ये गटपास झालाय.
हो, 5 मध्ये दुसरं तास होतं.
आज कशी गाडी पाहिली?
गाडी चांगली पडली.
चांगली पाहिली ना?
ड्रायव्हरला पण गाडी चांगली आहे.
चांगली आणली ना?
हो.
आज कुठला बैल तो म्हणला?
ती खटावचा वेताळ आहे.
खटावचा वेताळ.
महाराजांचा.
महाराजांचा वेताळ.
चांगली गाडी पाहिली आज. कुठल्या खांदी पाहायला आज? उजव्या उजवीनं पाहायला आज.
उजवीनं.
दोन्ही साईडनं पळतो.
हो, डावीनं पण तेवढी स्पीड आहे.
होय.
दहीवडीत डावीनं गटपास केला.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. बाया कुठलं गाव?
लेंगरे.
लेंगरे. काय वासराचं नाव काय आपले?
शिकरा.
शिकरा दुसऱ्या गटात गटपास झालाय है ना? शिकरा आतापर्यंत किती फायनल झाले हो शिकराच त्या?
झालं, भरपूर झाले फायदा.
हा, शिकरा जायला त्याच्या बरोबर राहतोय.
भरपूर झाले. होय होय.
वासरू पळतंय चांगलं.
होय, चांगलं पळतंय.
है ना?
दोन्ही खांदी कडनं पळतंय.
दोन्ही खांडी कडन.
होय.
आज रायफल सोबत पळायला आणि गाडी खट पळायला.
चांगली.
है का नाही? शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आठव्या गटात वासरू गटपास झाले. वासराच्या अंगावर सगळे कलर दिसतोय. दादा नमस्कार.
नमस्ते.
काय नाव वासराचं?
रेस्को.
रेस्को. रेस्को फायनल राहिलाय भरपूर ठिकाणी.
हो, आता खबालवाडीत राहिला, 3 नंबर केला.
आहे का नाही?
हा, दारपुरीत पण 5 नंबर केला.
आज आठव्या गटात गटपास झालाय.
हो.
आज कोणासोबत पळाला?
माणिक संघ पळाला.
ह्याच्यासोबत का?
हो.
ह्यो कुणाचा आहे?
हे जाखणगावचा माणिक.
झाकणगावचा माणिक. होय.
हो.
आज मग ही जोडी पळाली.
हो.
चांगली आज सुंदर गाडी पळाली.
हो, चांगली पळाली गाडी.
आहे का नाही? शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
पहिलवान नमस्कार.
नमस्कार.
बादलनं गट पास केला आज. आज कोणासोबत त्याचं नियोजन केलेलं?
धनाजी दादा तात्याचा सांबा.
संभासोबत. वासरुती पण चांगलं पळते.
हो.
आज बादलला लय दिवसात बाहेर काढला काय?
नाही, काढलं होतं.
हा.
2-3 हजार राहिले.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. पहिलवान सुलतान गट पास झालाय.
हो.
सातव्या गटात गट पास झाला सुलतान. यपच दिसतेत सगळं.
एक पण ना काय.
फायनल राहतोय सगळीकडं.
हो.
है का नाही?
हो.
आज कोणासोबत पळाला?
आज मुंगळा विरकरवाडीचा.
होय.
हो.
आज गाडी सुंदर पळाली मग.
हो, सुंदर.
है का ना? गाडीवर पण त्याच पोस्टर.
हो, टाकला गोष्ट.
है का ना?
हो.
आता पायऱ्याला नाही ना अडचणीत?
नाही नाही.
आता बैल पळतोय त्यामुळे भेटतेत पैर.
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
हो, thank you.
Mandve. काय वासराचं नाव काय आपल्या?
बाजा.
बाजा. बाजा आज गटपास झालाय. आज कोणासोबत पळाला बाजा?
बादल.
बादल कुठला?
कोरेगावचा.
कोरेगावच्या बादल सोबत.
हो.
आज सेमीसाठी पात्र ठरलाय.
हो.
शुभेच्छा बाया तुला. बाया काय रे या वासराचं नाव काय? टाग्या ना? टाग्या आज गटपास झाला की तिसऱ्यात. आहे का ना?
आज पळताना गाडी बघितली का त्याची? कितवीत आहेस तू?
सहावी.
सहावी वय. जेवला का नाही? आवाज लय कमी होतोय तुझा. शुभेच्छा तुला. भया सम्राट गटपास झालाय आहे का ना?
हो.
आज तो आला असन गटपास झाला का असतो कायम त्याच्यासोबत?
काय मस्त.
कायम असतो ना. सम्राट आज गटपास झालाय. आज गाडी बघितली का पळताना भैया?
होय.
हा, कुठं उभं राहिलेला? पुढे जरा थांबलेला?
हो.
धरलीस का?
धरली.
आनंद झाला असेल गटपास झाला.
हो.
शुभेच्छा तुला. मित्रांनो, शाहीर पण गटपास झालेला आहे. तात्या नमस्कार.
नमस्कार.
आज आलाय शाहीर सोबत. हा, आज चांगलं नियोजन केलेला.
होय. चल आता 2 दिवस झाले महिन्याची तीच.
हीच गाडी पळाली ना, चांगली गाडी आज पळाली.
महिने. चांगली चांगली.
शाहीरची ही गाडी चांगली पळती आहे.
ते पण तिच्या आईला बैल धराय पुढं माणूस आहे का?
बैल धराय माणसं पाहिजेत पुढे आहे ना.
नाही तर काय.
सेमीला आज पात्र झाली. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, जावेद मुल्ला तांबे यांचा सर्जा पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज दादा कुणासोबत पायरा केलेला? पायरा कुणासोबत केलेला?
पायरा शाहीर सोबत.
शाहीर पहिलवानांच्या.
आनंद बरोबर.
आज चांगला ही गाडी त्या दिवशी राहिलेली ना फायनलला, एक नंबर झालेला.
एक नंबर राहील, फायनल राहील मग.
आज गाडी बघितली का तुम्ही पळताना? चांगली पाहिली ना गाडी आज. सहाव्या गटात ना?
सहाव्या गटात.
सहाव्या गटात गटपास झाला. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद.
मित्रांनो, शिरसवडीकराची रायफल पण सेमीसाठी पात्र ठरली. आज भरपूर दिवसातनं मैदानात आले. दादा नमस्कार.
नमस्ते.
आज लय दिवसातनं रायफल आणला.
बैल जरा आजारी होता एक 15-20 दिवस.
आज गटपास झालाय.
झालं.
आज कुणासोबत पायरा केलेला?
आज मादळ मोठीचा तो शिकरे.
शिकऱ्या. ती पण वासरू चांगलं पळते. आज नियोजन कोणी केलेलं?
सागर मधने लेंगरे.
त्यांनीच केलेलं ना? बारीक ड्रायव्हर.
बारीक ड्रायव्हर सागर मधने लेंगरे.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
आज काय पक्षाला आणलेला?
हो.
पक्ष आज गटपास झालाय आहे ना?
झाला पक्ष.
आज पोलीस सोबत नियोजन केलेलं.
हो, गाडी पळती चांगली पहिल्यापासून, त्यामुळे मग हाईच गाडी म्हणून आणायची.
होय, ही गाडी आधी पण पळाली ना?
हा, आधी वडूजला पळाली होती गाडी, गट सेमी सुट्टा काढला होता. गाडी स्पीड लागतं, दोन्ही बैल पुढे पळायची, त्यामुळं रान चांगला आहे पुढे पळायला.
हा, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
मित्रांनो, निंबाळकरांचा सर्जा आणि सुंदर सेवेसाठी पात्र ठरलेले आहेत. बाबा बसलेत असते त्यांच्यासोबत कायम. बाबा आज आलाय तुम्ही मैदानावर? गाडी बघितली का हो पळताना?
नाही, आधी पाहिजे आम्ही याच्या.
तुम्ही याच्या आधी पळाली होय? तुम्ही बघितली का? होय. आज मैदानावर आलाय तुम्ही त्यांच्यासोबत. गाडी कशी पळाली आज?
गाडी चांगली पळाली.
चांगली पळाली ना? तुम्ही कायम दिसता का हो? आहे ना?
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्ते.
काय वासराच नाव आपल्या?
वासरात पोलीस आहे.
पोलीस.
हो.
पोलीस आज गट पास केलाय.
हो.
आज कोणासोबत नियोजन केलेलं त्याचं?
आज गुन्हे पाटील पक्ष होता.
होय. किती फायनल झाले हो त्याचं?
आता सलग एक 12-13 फायनल झाले असते.
होय.
हो.
नाव केलंय तुमचं वासरा ना?
हो, मी पण कोरेगाव पोलीस स्टेशनला असतो, त्यामुळे त्याचं नाव पोलीस ठेवलं.
हो, पोलीस ठेवलं.
आणि ते आमच्या चिकून सांगितलं ते नाव ते ठेवायचे पोलीस म्हणून.
मग ठेवलं नाव आणि वासरांना नावाचं तुमच्या हे केले का?
माझा भाव आहे चिकून. हो हो.
शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.